जो काही भाजप सरकारनं या मनरेगाच्या बाबतीत छेडछाड केलेली आहे, त्यामध्ये त्यांनी महात्मा गांधी रोजगार योजना ही बदलून जी रामजी असं हे नाव ठेवलेलं आहे. मला वाटतंय की फार मोठी शोकांतिका आहे की एका राष्ट्रपित्याचं नाव योजनेला असताना हे भाजप सरकार या ठिकाणी बदलण्याचं नाव का बरं घाट घालताय, ही एक आमचा पहिला प्रश्न आहे. आणि जे काही उर्वरित जो हे होता की 204 एक 10 वर्ष तर 240 वरच या ठिकाणी योजना राहिली, म्हणजे वेतन. आमची मागणी आहे की काँग्रेस पक्षाची की हे नाव तर द्यावंच परत, परंतु या लोकांना जी काही आज जर इथं रोजगार मिळाला नाही तर ते बाहेरच्या राज्यामध्ये जाऊ शकतात, बाहेर शहरामध्ये या ठिकाणी बेरोजगारी वाढू शकते. म्हणून आमचं हे निवेदन या ठिकाणी आमचं राष्ट्रपती महोदयांना आहे की ह्याच्यामध्ये मनरेगामध्ये छेडछाड करू नये. जो काही पूर्ववत जो काही योजना होती ही योजना परत राबवण्यात यावी आणि त्यामध्ये छेडछाड केल्यास काँग्रेस आज आम्ही इथं धरणं आंदोलन केलंय, उद्या आम्ही त्या ठिकाणी उपोषण आणि या ठिकाणी आमरण तीव्र उपोषण करणार आहोत, एवढं आपल्याकडे नोंद असावी.
काय आंदोलन केलेलं आहे?
आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सूचनेनुसार तसेच प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, आमचे नेते अमित भैयाजी देशमुख आणि मराठवाड्याच्या सहप्रभारी रेहाना चिस्ती मॅडम यांच्या सूचनेनुसार संपूर्ण मराठवाड्यामध्ये या ठिकाणी आणि महाराष्ट्रामध्ये जे काही महात्मा गांधी ग्रामीण रोजगार योजना ज्यामध्ये बदल केलेला आहे, महात्मा गांधींचं नावच गायब करून जी रामजी योजना ही भाजपाने कार्यान्वित करत आहेत. त्यामध्ये अनेक अटी शर्ती या ठिकाणी बिघडवण्याचं काम हे करत आहेत. आज मला वाटतंय की काँग्रेसनं 4-5 प्रमुख मागण्या या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून मागितल्या आहेत, जी कामाची गॅरंटी होती 365 दिवस, ती या ठिकाणी 100 दिवसावर आणलेली आहे. ज्यावेळेस या ठिकाणी पाऊस पडेल, पावसाचे 4 महिने आहेत, त्यावेळेस त्यांना काम मिळणार नाही. तसेच कोरोना काळामध्ये या योजनेमध्ये जी काही अकाउंट होती रोजगार हमी योजनेची, त्यामध्येच या भाजप पक्षानं प्रत्येक लोकांच्या नावावर पैसे टाकले. मला वाटतंय की ही योजना होती म्हणून त्या लोकांपर्यंत पैसे पोचले. कोरोना काळात सुद्धा अनेक लोकांना रोजगार मिळाला. आज जर ही मला वाटतंय भाजपा ही योजना बंद करण्याच्या मार्गावर आहे. ज्या अर्थी महात्मा गांधीजींचं नाव मिटवण्याचं काम या योजनेमध्ये केलं जात आहे. राजीवजी गांधी यांचं नाव जीवनदायी योजना होती, त्या ठिकाणी दुसरं नाव महात्मा फुले योजना केलं. अनेक योजनांची नावं या ठिकाणी बदलण्याचं काम भाजपा सरकार करत आहे. म्हणून आम्ही हे धरणे आंदोलन या ठिकाणी करत आहोत, जनजागृती करत आहोत. आज हे पहिलं आंदोलन आमचं आहे. हे मनरेगा बचाव देश बचाव हा जो काही संग्राम आहे, हे जी काही जनजागृती आहे, ही अनेक दिवस पुढं त्याची मालिका चालू राहणार आहे, हे अभियान चालू राहणार आहे. त्या माध्यमातून आज या ठिकाणी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं सर्व पदाधिकारी या ठिकाणी धरणे आंदोलनाला आले. आणि मला वाटतंय की ज्या लाल बहादूर शास्त्रींनी जय जवान जय किसानचा नारा दिला, तो कुठेतरी पुसून टाकण्याचा या ठिकाणी भाजपा प्रयत्न करत आहे. परवाच लातूरमध्ये झालेल्या एका भाषणामध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे म्हणतात की लातूरमधून विलासरावजी देशमुख साहेबांचं नाव पुसलं जाईल. म्हणजे कुठंतरी आमच्या काँग्रेसला पुसण्याचं काम, कुठलं तरी आमच्या नेत्यांना पुसण्याचं काम हे भाजपा सरकार करत आहे. म्हणून मी या भाजपा सरकारचा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं जाहीर जाहीर निषेध करतो.